नाशिक शहर. नाशिक हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील एक प्राचीन शहर आहे. मुंबई, पुणे आणि नागपूरनंतर लोकसंख्येच्या बाबतीत नाशिक हे महाराष्ट्रातील चौथ्या क्रमांकाचे शहर आहे. दर 12 वर्षांनी भरणाऱ्या कुंभमेळ्यासाठी नाशिक हे हिंदू तीर्थक्षेत्रांपैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. भारतातील निम्मे द्राक्ष बागे आणि वायनरी नाशिकमध्ये असल्याने याला भारताची वाईन कॅपिटल म्हणूनही ओळखले जाते. जगातील सर्वात पहिले व मोठे मातीचे धरण नाशिक जिल्ह्यात गंगापूर येथेच आहेत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकातच आहे. सह्याद्रीच्या पठारावर वसलेल्या या शहरातील लोकसंख्या अंदाजे 18 लाख आहे. नाशिक हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र मानले जाते. गोदावरी ही नदी नाशिक जवळील त्र्यंबकेश्वर येथून उगम पावते. नाशिकमधील गोदाघाट प्रसिद्ध आहे. नाशिकमध्ये काळाराम मंदिर आहे. पेशवे काळामध्येही या शहराला विशेष धार्मिक स्वरूप प्राप्त झाले. तांब्या पितळाच्या भांड्यांसाठी नाशिक हे शहर विशेष प्रसिद्ध आहे. शहराला प्राचीन व मध्ययुगीन इतिहासाची दीर्घ परंपरा लाभलेली आहे.